पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुध मला कनाची, भरले रूप तुझं डोल्यान. ऐलो पायाशी आई तुझे, घे मना पदरान ग, घे मना पदरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान. बोला एकविरा माते की जय.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण आलोय उरण अ, तालुक्यातील द्रो अ, देव देवकृपा द्रोणागिरी या बिल्डिंगमध्ये आलोय. अ, इथे अ, रंजना पाटील, अ, माननीय श्री रंजना पाटील यांच्या घरी अ, साखर चौथीच्या गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि त्या पाहण्यासाठी आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत. द्रोणागिरी न- देवकृपा बिल्डिंगमध्ये आपण आलो आहोत आणि आता आपण त्यांच्या घरामध्ये आलो आहोत, तर ते बघूया. आणि इथं बाप्पांची सुंदर अशी आरास इथं अ, रंजना पाटील यांच्या घरी केलेली आहे, ते आपण बघतोय. आणि साखर चौथीच्या बाप्पाचं आगमन इथे झालेल्या आनंदात उत्साहात अ, इथे साजरा केला जातो.
Exclusive remix.